बाटलीनं तर चपलीने मारलं पाहिजे त्याला.
चपलानी मारलं पाहिजे होता.
रात्री 11:30 वाजता मला नोटीस द्यायला आले पोलीस. मी त्या पोलीस अधिकाऱ्याला विचारलं, तुझं नाव काय रे? तर त्या ऑफिसरचं नाव मी आता घेत नाही, तो पण मराठी होता. अहो साहेब, आम्ही काय करणार, वरून आम्हाला प्रेशर आहे. pratap sarnaik काय आहे ते पुया मीरा भाईंदरमध्ये आणि ठाण्याला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला. आणि नरेंद्र मेहता काय आहे ते पण माहिती आहे. हे सर्व मिलीजुली यांची भगत आहे. आमदार हा
आता मंत्री आले होते, मंत्र्यांनी इथे त्यांना त्यांच्याशी भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यावरती बाटली फेकली गेली.
बाटलीनं तर चपलीने मारलं पाहिजे त्याला, कळलं की नाही?
चपलानी मारलं पाहिजे होता. बाटली कसली लायकी आहे का त्याची?
त्यांची लायकीच ती आहे. मराठी माणसाच्या तुम्ही हिंदी मराठी सक्ती करता तुम्ही जबरदस्ती या महाराष्ट्रामध्ये,
मराठी माणूस.
बूम खाली.
आणि जाणून बुजून त्या ठिकाणी हिंदू मुसलमान असेल, त्यानंतर तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी हिंदू आणि मराठी असं हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जाणून बुजून आज तुम्ही बघितलं असेल सर्व जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून ठेवलेले आहे. ओबीसी समाज असेल, आदिवासी समाज असेल, मुसलमान समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, या सर्व समाजावरती अन्याय करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि सर्व मराठी माणसं एकत्र झालेली आहेत आणि त्यांच्या बुडाला आग लागलेली आहे.
मोर्चा जो आहे तो मोर्चा नरेंद्र मेहता म्हणतात की या मोर्चाचा हेतू बरोबर नव्हता
सर सर मोर्चा जेव्हा सुरू झाला तेव्हा मोर्चा शांतपणे सुरू होणार होता, मात्र तरीही
हा,
आणि मोर्चाचा हेतू जो आहे तो हेतू बरोबर नव्हता.
पोलिसांनी सुरुवात केली, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अहो त्यांना त्यांचा हेतू आमच्या लक्षात आलाय ना. आज त्यांनी फक्त ट्रायल केस केली GR काढून, पण त्यांचे हातभर फाटल्यानंतर मागे घेतलं त्यांनी. आणि आज त्यांना हा मोर्चा या ठिकाणी काढून द्यायचा नव्हता आणि त्या दोघांचा प्लॅन त्या ठिकाणी फेल झालं. मी इथल्या सर्व मराठी जनतेला आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या इतर भाषिकांना सुद्धा मी धन्यवाद देईन की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये चाललेला अत्याचार आणि अन्याय या ठिकाणी दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सर्व नागरिकांना मी धन्यवाद देईन.
पोलिसावरती खापर फोडलं जातंय का?
मध्यरात्री लोकांना पकडलं गेलं, मध्यरात्री पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले.
अहो साहेब, आज पण तुम्हाला माहिती असेल, मी राहतो ठाण्याला, रात्री 11:30 वाजता मला नोटीस द्यायला आले पोलीस. मी त्या पोलीस अधिकाऱ्याला विचारलं, तुझं नाव काय रे? तर त्या ऑफिसरचं नाव मी आता घेत नाही, तो पण मराठी होता. अहो साहेब, आम्ही काय करणार, वरून आम्हाला प्रेशर आहे म्हणून आम्ही तुम्हाला नोटीस दिलं. बोले नोटीस बिटीस, आम्ही महाराष्ट्रात राहतो, पाकिस्तानात नव्हे, या महाराष्ट्रात राहतो. त्यामुळे तुम्ही आम्हाला ह्या शिकू नका. लोकशाहीने दिलेलं बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान दिलेलं आहे त्यामुळे प्रत्येक नागरिकाला इथे अधिकार आहे या ठिकाणी आपलं मत व्यक्त करायचा. आणि ते जर कोण लोकशाहीचा हक्क या ठिकाणी जर अडवत असेल तर त्या ठिकाणी सर्व लोक एकत्र येऊन जबाब देतील.
पोलिसावरती खापर फोडलं जातंय का?
शांततेच्या मार्गाने मोर्चा निघाला असता, मात्र पोलिसांनी ज्या पद्धतीने
भूमिका काय आहे आता यापुढे?
मला असं वाटतं या ठिकाणी महाराष्ट्र एकीकरण समिती ज्या या मीरा भाईंदरमध्ये काम करते त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोर्चा होता आणि त्या ठिकाणी शिवसेना असेल, त्यानंतर मनसे असेल, इतर सर्व मला वाटतं या मीरा भाईंदर मधले आज तुम्ही सर्व जाती धर्माचे लोक सुद्धा या ठिकाणी आले आहेत. आणि असं असताना शांततेच्या मार्गाने या ठिकाणी मोर्चा होणार होता, परंतु जाणून बुजून या ठिकाणी शक्ती प्रदर्शन जे काही त्यांना भीती वाटली आणि म्हणून त्या या सर्व सत्ताधारी मंडळांनी जाणून बुजून या ठिकाणी हा हे प्रयत्न केलेला आहे.
पोलीस बळाचा वापर केला.
पोलिसांवरती खापर फोडलं जाते का?
पोलीस बळाचा वापर.
मला असं वाटतं पोलिसांना दोष देऊन उपयोग नाही.
पोलिसांवरती नाराज.
पोलिसांना त्या ठिकाणी सांगितलं गेलं होतं की या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये हा मोर्चा निघाला नाही पाहिजे. शेवटी त्यांनी त्यांच्या ह्याच्याकरता वरून आलेले आदेश पाळण्याचा प्रयत्न केलाय, परंतु तरी सुद्धा आज तुम्ही बघितले असेल हे सर्व जनता या ठिकाणी आलेली आहे आणि त्याला जबाब दिलेला आहे.
साहेब, सुरुवातीला जी घटना घडली होती त्या घटनेमध्ये एनसी दाखल होती, पण मनसेच्या लोकांनी थेट आरोप केले, राणेंनी थेट आरोप केले की नरेंद्र मेहता आणि प्रताप सरनाईक यांनी दोघांनी फोन करून सांगितलं आणि एफआयआर दाखल केला.
हा, अहो साहेब, हे दोन्ही, अहो pratap sarnaik काय आहे ते पुया मीरा भाईंदर मध्ये आणि ठाण्याला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला. आणि नरेंद्र मेहता काय आहे ते पण माहिती आहे. हे सर्व मिलीजुली यांची भगत आहे आणि जाणून बुजून या ठिकाणी मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
व्यापार आम्ही चालून देणार नाही, व्यापार इथे होऊन देणार नाही असं सुरुवातीला
अरे कोण आहेत हे, कोण आहेत, आहेत कोण? यांना कोण कुत्र विचारतोय का?
व्यापाऱ्यांना
आज बघा, व्यापाऱ्यांना दोष देता येणार नाही. व्यापाऱ्यांना त्या दिवशी मोर्चा काढला, यांच्याच फुसीने मोर्चा काढला आणि व्यापाऱ्यांना पुढे केला आणि मागून पळाले लोक. आणि असं असताना आज इथल्या सर्व, मी खास करून या मीरा भाईंदर मध्ये आणि आलेले सर्व सर्व पक्षाची लोक आहेत या ठिकाणी, सर्व मराठी म्हणून या ठिकाणी एकत्र आलेले सर्व जाती धर्माची लोक आहेत. कारण या मीरा भाईंदरमध्ये मराठी माणसाला दाबण्याचं काम या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. आज तुम्ही बघितलं असेल, ही फक्त ट्रायल होती आणि या ट्रायल मध्ये सक्सेस झाले असेल, अजून पुढचा ते कार्यक्रम करणार होते.
निशिकांत दुबे असतील, नरेंद्र मेहता असतील, वारंवार वक्तव्य करून कुठेतरी चिथावणी करून लोकांना भडकवत आहेत का?
अहो साहेब, त्यांनी त्या निशिकांत दुबेने बिहारमधून तिकडून बोललाय, त्यांनी महाराष्ट्रात येऊन बोलून दाखव ना. शेवटी आम्ही काय, आम्ही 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 या ठिकाणी आहोत, या महाराष्ट्रामध्ये आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत आहोत. या महाराष्ट्राने एक इतिहास लिहिलेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल, अन्यायाविरुद्ध लढणारे आम्ही सर्व लोक आहोत. आणि जे काय आम्ही आज सर्व एकत्र झालेले, हा पक्ष म्हणून झालेले नाहोत. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेला मराठी माणसांवरती अन्याय होईल त्यावेळेला आम्ही सर्व लोक उभे राहणार.
व्यापाऱ्यांचा मोर्चा निघतो, मराठ्यांचा अपमान केला जातो, तरी देखील गुन्हे दाखल होत नाही आणि
ही मोर्चाची सुरुवात आहे का? मीरा रोडमध्ये यापुढे देखील अशा पद्धतीनं वेळोवेळी मोर्चे काढले जातील का?
अरे मला असं वाटतं आमचा जन्म त्यासाठी झालेला आहे.
मराठ्यांचा मोर्चा थांबवला जातो.
आमचा जो जन्म झालेला आहे या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी आमची दोन्ही संघटना आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल, 2 दिवसापूर्वी मुंबईला त्या ठिकाणी हे झाला, मोर्चा निघू नये म्हणून तिथे पण प्रयत्न झाले होते. पण ज्या वेळेला या ठिकाणी पाऊस असल्यामुळे त्यावेळेला त्या दोन्ही नेत्यांनी निर्णय घेतला की या डोममध्ये कार्यक्रम होईल, जेणेकरून नागरिकांना त्या ठिकाणी त्रास होणार नाही. आणि असं असताना आज तुम्ही बघितलं असेल, सर्व शांततेने त्या ठिकाणी सर्व झालं. इथे सुद्धा शांततेत जर काढून दिलं असतं.
जी सभा झाली त्या सभेची कुठेतरी भीती वाटली. आजचा मोर्चा मोठ्या ठिकाणी होता.
नाही, त्यांना महाराष्ट्रामध्ये भीतीच आहे ना आता. आज सर्व मराठी माणूस या ठिकाणी सर्व पक्षातला, बीजेपीतली लोकांचा पण या गोष्टीला विरोध आहे. कारण हे जे काय केलेलं आहे हे चांगलं नाही. प्रत्येक गोष्टी आज मराठी अस्मिता असेल, महाराष्ट्राची हे असेल, हे दाबण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि ही जी भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमी आहे, या महाराष्ट्रामध्ये यांची दादागिरी चालू देणार नाही आम्ही.